माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय.
दोन कामावर.
होय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो. ताई दादांनो मित्रांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. शूट करणे खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. राजू दादा जय शिवराय, जय शिवराय राजू दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद राजू दादा. शुभ सकाळ, खूप खूप धन्यवाद राजू दादा. चहा पाणी झाला का राजू दादा? खूप खूप धन्यवाद राजू दादा. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे राजू दादा. शुभ सकाळ राजू दादा. खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ ताई दादांनो, शुभ सकाळ. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा ताई दादांनो, मित्रांनो? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. चला ताई दादांना, आता बंद करतो. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. चला आता बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.